नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. आपल्याला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्ये सिद्ध होतील. आज आहे 27 सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 27 सप्टेंबर 1961मध्ये सिएरा लिओनचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश झाला. 1996मध्ये तालिबानने अफगाणिस्तानातील काबूल शहर जिंकले. राष्ट्राध्यक्ष बुरहानुद्दीन रब्बानी यांनी पलायन केले, तर मोहम्मद नजीबुद्दौलाह यांना भर चौकात फाशी देण्यात आली. 27 सप्टेंबर 1958 रोजी मिहीर सेन हा इंग्लिश खाडी पार करणारा पहिला आशियाई जलतरणपटू बनला. तसेच 1940च्या दुसऱ्या महायुद्धादरम्यान बर्लिन येथे जर्मनी, जपान आणि इटली या देशांमध्ये त्रिपक्षीय तह झाला. 27 सप्टेंबर 1925 रोजी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा जन्म 1 एप्रिल 1889मध्ये महाराष्ट्र व आंध्र प्रदेशच्या सीमेच्या बोधान तालुक्यातील कुंदाकृती गावात झाला होता. हेडगेवारांचे शिक्षण त्यांच्या मोठ्या भावाने केले. मॅट्रिक पास झाल्यानंतर 1910 साली चिकित्सा शिक्षण घेण्यासाठी ते कोलकात्याला गेले होते. तरुणपणात त्यांनी सशस्त्र क्रांतीत सहभाग घेतला. शाळेत असताना त्यांनी व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाला 60 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल वाटण्यात आलेली मिठाई रागाने फेकून दिली होती. तसेच वंदे मातरमचा घोष केल्याबद्दल त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आले होते. बंगालमधील प्रत्यक्ष क्रांतीच्या कार्यात सहभाग घेता यावा यासाठी हेडगेवार यांनी आपले उच्च शिक्षण जाणीवपूर्वक कोलकातामध्ये घेतले. तेथे ते अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते बनले. 27 सप्टेंबर 1821मध्ये मेक्सिकोला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. मेक्सिको हा एक उत्तर अमेरिकेतील देश आहे. हा जगातील सर्वात जास्त स्पॅनिश भाषक असलेला देश आहे. तसेच मेक्सिकोला लॅटिन अमेरिकेचा एक भाग समजले जाते. प्राचीन नगरी मेक्सिको हिचे 2000 वर्षांपूर्वी या महानगरातील अवशेष आजही पाहायला मिळतात. तसेच तेथील चंद्रमंदिरात ललोक आणि केसल्स कोल्ला या देवतांची मंदिरे आहेत. केल्सस हा पवित्र पक्षी आणि कोल म्हणजे सर्प. पृथ्वी आणि आकाश यांच्या एकत्वाचे प्रतीक असलेली ही देवता मेक्सिकोची पारंपरिक देवता आहे. 27 सप्टेंबर 1981 रोजी क्रिकेटपटू बालाजी लक्ष्मीपती यांचा जन्म झाला. तसेच न्यूझीलंडचे क्रिकेटपटू ब्रँडमन मॅकमलन यांचा 1981 रोजी जन्म झाला. गेव्हिन लार्सन या न्यूझीलंडच्या क्रिकेटपटूंचा जन्म 27 सप्टेंबर 1962 रोजी झाला. चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि निर्माते यश चोप्रा यांचा जन्म 1932मध्ये आजच्याच दिवशी झाला. संगीत समीक्षक वामनराव देशपांडे यांचा जन्म 1907मध्ये 27 सप्टेंबर या दिवशी झाला. फ्रान्सचा राजा लुई 13वा याचा जन्म 1601मध्ये आजच्याच दिवशी झाला. पार्श्वगायक महेंद्र कपूर यांचे 2008मध्ये आजच्याच दिवशी निधन झाले. शास्त्रीय गायिका शोभा गुर्टू यांचा स्मृतिदिवस म्हणजे 27 सप्टेंबर 2004. रेमन मॅगसेसे पुरस्कार विजेत्या बहुउद्देशीय ग्रामीण आरोग्य प्रकल्पाच्या संचालिका डॉक्टर मेबल आरोळे यांचे निधन 1999मध्ये आजच्याच दिवशी झाले. समाजसेविका अनुताई वाघ यांचा स्मृतिदिन म्हणजे 27 सप्टेंबर 1992. या आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या समाजसेविका व शिक्षणतज्ज्ञ होत्या. त्यांनी शिक्षणाद्वारे आदिवासींच्या जीवनात जागृती निर्माण करण्याचे काम केले. पालघर जिल्ह्यातील कोसबाड येथील ताराबाई मोडक यांच्यासोबत त्यांनी बालशिक्षणाचे अफाट कार्य केले. रसायनशास्त्रज्ञ तिरुवेंकट राजेंद्र शेषाद्री यांचे निधन 1975 साली आजच्याच दिवशी झाले. हे भारतीय रसायनशास्त्रज्ञ असून कार्बनी रसायनशास्त्रातील सूक्ष्म विश्लेषण याविषयी त्यांनी विशेष संशोधन केले आहे. शेषाद्री यांच्या संशोधनाचा मुख्य भर वनस्पतींपासून मिळणाऱ्या पदार्थांच्या रासायनिक अभ्यासावर होता. निरनिराळे रंग, औषधं, कीटकनाशके इत्यादी मिळवण्याच्या दृष्टीने मौल्यवान वनस्पतीतील क्रियाशील घटक अलग करून त्यांची रासायनिक वैशिष्ट्ये ठरवणे, त्यांच्या चाचण्या घेणे, त्यांची प्रयोगशाळेत कृत्रिम पद्धतीने निर्मिती करणे इत्यादी महत्त्वपूर्ण संशोधन त्यांनी केले. वनस्पती घटकांचे जैविक संश्लेषण कशा पद्धतीने करता येईल हा त्यांच्या संशोधनाचा मूळ उद्देश होता. या अनुषंगाने रेट्रोर्सिन अल्कॉइड्सवरही त्यांनी संशोधन चालू ठेवले. भारतीय गणितज्ञ व ग्रंथालय शास्त्रज्ञ तज्ज्ञ S. R. Ranganathan यांचे निधन 1972मध्ये आजच्याच दिवशी झाले. शिवराम महादेव परांजपे यांचे निधन 1929मध्ये आजच्याच दिवशी झाले. यांना काळकर्ते म्हटले जाते. शिवराम महादेव परांजपे हे विद्वान वक्ते, लेखक, स्वातंत्र्यसैनिक व पत्रकार होते. शिवरामपंत प्रामुख्याने काळकर्ते म्हणून ओळखले जातात. काळ हे नाव त्यांना इंग्रजीतील टाइम्स या वृत्तपत्रावरून सुचल्याचे दिसते. काळ या शीर्षकातून निष्पन्न होणारे विविध प्रकारचे कार्य, उदाहरणार्थ काळ घडवणे, काळावर प्रभुत्व गाजवणे अशा पद्धतीने त्यांनी आपल्या काळ या वृत्तपत्राचा निर्देश केलेला असावा. शिवरामपंतांनी आपल्या साप्ताहिकातून हे करून दाखवले. काळातील निबंधात देशाच्या स्वातंत्र्याची आकांक्षा आणि प्रखर राष्ट्रीय बाणा यांचा उत्कट आणि प्रभावी आविष्कार झालेला आहे. शिवरामपंतांनी आपली धार असलेली लेखणी एखाद्या अस्त्राप्रमाणे वापरली आणि प्रतिपक्षाला कायम नामोहरम केले. सशस्त्र क्रांतीचा पुरस्कारही त्यांनी वक्रोक्तीचा आधार घेऊन अतिशय खुबीदारपणे केला. राजाराम मोहन रॉय यांचा स्मृतिदिवस म्हणजे 27 सप्टेंबर 1833.
हे एक समाजसुधारक, धर्मसुधारक व ब्राह्मो समाजाचे संस्थापक होते. कन्या विक्रय, कन्या हत्या, बालविवाह इत्यादी चालींमधून स्त्रीला मुक्त करण्यासाठी त्यांनी आंदोलन उभारले होते. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.